नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण कन्या या राशीचे मे दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून पाहावे, तसेच आपल्या जन्मलग्न राशीवरून सुद्धा पाहावे. अर्थात हे राशी भविष्य पाहत असताना प्रत्येकाची जन्मकुंडली वेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे, त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या कुंडलीतील विश्वोत्तरी महादशा अंतर्दशा वेगळ्या असल्यामुळे या राशी भविष्याचे परिणाम आपल्याला पन्नास ते साठ टक्के जाणवतील. अर्थात पन्नास ते साठ टक्के भविष्य हे आपल्या वैयक्तिक जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोगावर व आपल्या विश्वोत्तरी महादशा अंतर्दशा इत्यादी गोष्टीवर अवलंबून असते. कन्या राशीचा राशीस्वामी बुधग्रह या महिन्यामध्ये दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस पर्यंत मीन राशीतून सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींना विवाह योगासाठी हा महिना शुभ परिणाम देणारा राहणार आहे. अर्थात हा संपूर्ण महिना कन्या राशी व्यक्तींना विवाह योगासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. तसेच दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस नंतर कन्या राशीचा राशीस्वामी बुधग्रह कन्या राशीच्या अष्टम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हे राशीस्वामीचे अष्टम स्थानातील भ्रमण कन्या राशी व्यक्तींना दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत मानसिक ताणतणाव वाढवणारे राहणार आहे. तसेच आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा थोडेफार प्रमाणात समस्या निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना राहणार आहे. या दरम्यान कन्या राशी व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात मानसिक समस्या निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे. दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस नंतर मात्र बुधग्रहाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानामध्ये बुधग्रह प्रवेश करेल. दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस नंतर मात्र कन्या राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस नंतर कन्या राशी व्यक्तींना आरोग्याची साथ चांगली राहील. तसेच सूर्यग्रहाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत अष्टम स्थानातून होणार आहे. अर्थात अष्टम स्थानातील सूर्याचे भ्रमण सुद्धा कन्या राशी व्यक्तींना आरोग्याच्या दृष्टीने थोडेसे अशुभ परिणाम देणारे राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये थोडीशी चिंता निर्माण करणारे राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये त्रास दगदग निर्माण करणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे अष्टम स्थानातील सूर्यग्रहाच्या भ्रमणादरम्यान कन्या राशी व्यक्तींनी नोकरी व्यवसायामध्ये आपल्या वरिष्ठांची मर्जी सांभाळावी. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर मात्र कन्या राशीच्या व्यक्तींच्या सूर्यग्रह भाग्यस्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हे भाग्यस्थानातील सूर्याचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना भाग्याची साथ निर्माण करणारे राहील. तसेच नोकरी व्यवसायामधील त्रास दगदग कमी करणारे राहील. नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग देणारे राहील. नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे हे भाग्यस्थानातील सूर्याचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर वरिष्ठांची मर्जी निर्माण करणारे राहणार आहे. तसेच हे भाग्यस्थानातील सूर्याचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना वडीलधाऱ्यांचे सहकार्य निर्माण करणारे राहणार आहे. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर कन्या राशी व्यक्तींचे मानसिक ताणतणाव कमी होतील.
त्याचप्रमाणे गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींच्या दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत भाग्यस्थानातून भ्रमण करत आहे व यानंतरचा गुरुग्रह दशम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा दशम स्थानातील गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशन देणारा राहणार आहे. तर नवीन नोकरी, नवीन व्यवसायासाठी अनुकूल परिणाम देणारा हा गुरुग्रह राहणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच कन्या राशी व्यक्तींना पद प्रतिष्ठा वाढवणारा हा गुरुग्रह दशम स्थानातील राहणार आहे. दशम स्थानातील गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींना व्यवसायामधून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा राहणार आहे व दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंतचा गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींना विवाह योगासाठी, संतती योगासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. संतती प्लॅनिंगसाठी सुद्धा हा गुरुग्रह दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत शुभ परिणाम देणारा कन्या राशी व्यक्तींना राहणार आहे व दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतरचा गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींना कार्यक्षेत्रामध्ये, नोकरी, व्यवसाय इत्यादी क्षेत्रामध्ये चांगले परिणाम देणारा राहणार आहे. आर्थिक बाबतीत या संपूर्ण महिन्यामध्ये गुरुग्रहाचे पाठबळ कन्या राशी व्यक्तींना चांगले राहणार आहे. परंतु दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत सूर्यग्रहाचे भ्रमण अष्टम स्थानातून असल्यामुळे व दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत बुधग्रहाचे भ्रमण सुद्धा अष्टम स्थानात असल्यामुळे कन्या राशी व्यक्तींना आपल्या आरोग्याची या महिन्यामध्ये काळजी घ्यावी लागेल. तसेच दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत मानसिक ताणतणाव सुद्धा कन्या राशी व्यक्तींना सहन करावे लागतील. त्याचप्रमाणे शुक्रग्रहाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानातून उच्च राशीतून या महिन्यामध्ये होणार असल्यामुळे विवाह योगासाठी, वैवाहिक सौख्यासाठी हा महिना कन्या राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहणार आहे. परंतु शनी राहू युती सुद्धा या महिन्यामध्ये सप्तम स्थानात होणार असल्यामुळे जोडीदाराशी थोडेफार मतभेद निर्माण करणारा सुद्धा हा महिना कन्या राशी व्यक्तींना राहणार आहे. सप्तम स्थानातील शुक्राचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना वाहन सौख्य, प्रॉपर्टी सौख्य इत्यादी दृष्टीने शुभ परिणाम देणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे मंगळ ग्रहाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये संपूर्ण महिन्यामध्ये लाभस्थानातून होणार आहे. अर्थात हे लाभस्थानातील मंगळ ग्रहाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना आत्मविश्वास वाढवणारे राहणार आहे. कन्या राशी व्यक्तींचा उत्साह वाढवणारे हे मंगळाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना राहणार आहे. भावंडाचे सहकार्य निर्माण करणारे सुद्धा हे मंगळाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना राहणार आहे. परंतु सूर्यग्रहाचे भ्रमण या महिन्यामध्ये दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत अष्टम स्थानातून होणार असल्यामुळे कन्या राशी व्यक्तींनी या महिन्यामध्ये अतिउत्साह टाळावा. अर्थात मंगळ ग्रह कन्या राशी व्यक्तींना चांगली ऊर्जा देणारा या महिन्यामध्ये राहील. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर या महिन्यामध्ये कन्या राशी व्यक्तींना अत्यधिक शुभफले देणारा हा महिना राहील. अर्थात या संपूर्ण महिन्याचा विचार करता कन्या राशी व्यक्तींना या महिन्याचा पूर्वार्ध दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंतचा कालावधी थोडासा अशुभ परिणाम देणारा राहणार आहे व दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतरचा या महिन्याचा उत्तरार्ध कन्या राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहणार आहे. या महिन्यामध्ये कन्या राशी व्यक्तींनी दिनांक पाच सहा सात, दिनांक सोळा सतरा व दिनांक चोवीस पंचवीस सव्वीस मे दोन हजार पंचवीस या दिवशी कन्या राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ अष्टम बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी कन्या राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये कन्या राशी व्यक्तींना शुभ व अनुकूल परिणाम देणारे राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.